भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 128वी जयंती देशभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते. महामानवाला अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी आणि दीक्षाभूमीवरती भीम अनुयायांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळतं. डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी अवघा निळा सागर लोटलाय. तर औरंगाबादमध्ये रन फॉर इक्वॅलिटी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. 5 आणि 10 किलोमीटर अंतराच्या स्पर्धेसाठी 75,000ची बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही दिल्लीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे सुद्धा उपस्थित होते. तसंच ट्विटरवरती एक व्हिडिओ पोस्ट करूनही त्यांनी महामानवाला अभिवादन केलं. घटनेचे शिल्पकार आणि सामाजिक न्यायाचे प्रणेते बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन करतो अशी भावना मोदींनी व्यक्त केली आहे.
हा देखील या ठिकाणी खुला करण्यात आला आणि चैत्यभूमीचा जो मध्य या ठिकाणी जो रस्ता आहे त्या ठिकाणून चैत्यभूमी परिसरामध्ये भाविक त्या ठिकाणी जाताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान दर्शनासाठीचे रस्ते हे बंद करण्यात आल्यानंतर जे आहेत काही रस्ते देखील जे आहेत हे खुले करण्यात.
तर मुंबईच्या दादरमधील चैत्यभूमीवरती बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी अनुयायांनी मोठी गर्दी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनीही चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन केलं. यावेळी त्यांनी सर्व अनुयायांनाही भीमजयंतीच्या शुभेच्छा दिल्यात.
आज बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ह्या चैत्यभूमी साजरी होत असतानाच जगभर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते. असा एकच महामानव आहे की 128 वर्षानंतर त्या माणसाच्या जयंतीला जास्तीत जास्त लोक आणि जास्तीत जास्त त्यांना अनुयायी मिळत आहेत आणि जगभर त्यांचे अनुयायांची संख्या वाढत आहे आणि त्यामुळं हा खऱ्या अर्थाने महामानव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.